चिंतन गोलमेज परिषदेचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक कांबळे सर, स्वागताध्यक्ष डॉक्टर नंदकुमार कोटुरे साहेब आणि निमंत्रक माननीय अनिल ममाने. मित्र, ज्या पार्श्वभूमीवर चिंतन गोलमेज परिषद आहे ती पार्श्वभूमी आज भयानक आहे आणि या पार्श्वभूमीवर आपण विचार करणं जास्त गरजेचं आहे. ती पार्श्वभूमी अशी आहे की विशेष असा आहे की भारतीय संविधान, आरक्षण आणि आजची परिस्थिती. आज भारतीय संविधान हे कसं धोक्यात आहे. भारतीय संविधानासमोर प्रचंड असे आव्हान आहे आणि ह्या आव्हानांबरोबर आणखी असे प्रश्न निर्माण केलेले आहेत की आरक्षणावर सुद्धा प्रश्न निर्माण केलेला आहे. म्हणजे एकाच वेळी या समाजाला एवढं मोठं प्रचंड असं हॅरॅसमेंट की जेणेकरून असं वाटलेलं आहे या प्रस्थापित व्यवस्थेला, या मनुवादी व्यवस्थेला असं वाटलेलं आहे की आंबेडकरी समाज हा थकलेला आहे. आता 60-40 वर्षे फुले शाहू आंबेडकरांचं तेच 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 सांगून तो कदाचित थकलेला आहे आणि त्याच्यात आता भरकटले पण आहे. त्याच्यात एवढं भरकटले पण आहे की ते आता राजकीय मुद्द्यावर, सत्ता संपादनाच्या मुद्द्यावर ते त्यांच्यात एक नैराश्य आहे, नाराज आहे, ते त्यात यशस्वी झाले नाही, अपयशी ठरले. तर याचा आता फायदा घेता येऊ शकतो की जेणेकरून हा कार्यकर्ता पुढे डिप्रेस कसा होईल. आणि या परिस्थितीमध्ये असं एक प्रकारचे वादळ तयार झालेलं आहे की या देशामध्ये आम्ही संविधान वाचवायचं की आरक्षण वाचवायचं. मग संविधान वाचवत असताना संविधानाच्या माध्यमातून सगळे घटक एकत्र येऊ शकतात, पण आरक्षणाच्या माध्यमातून असे खेळी केलेले आहे की यामध्ये आपल्याला फोडाफोड करता येते. मित्रांनो, मी एक उदाहरण देऊ सांगतो की शहाजी सरांचं ओढेंगेंचं उदाहरण मातंग समाजावर झालेलं त्यावेळेचं जे संकट होतं, जाळपोळ केलं होतं, मातंग म्हणून पाहिलं नाही. खैरलांजी घडलं, सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे की बहुत मागे हे मातंग समाज आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे संपूर्ण देश त्याच्या विरोधात पेटून उठला. आणि मला स्वतःला, मी तर त्या प्रकरणामध्ये प्रचंड माझ्या मध्ये एक चीड होती की शाही सर सुद्धा माहिती की नक्षलवाद्याला जमणार नाही, एवढा राग, प्रचंड राग. ज्या पद्धतीने तुमची हत्या झालेली होती मग तिथं आमच्यासमोर जात नव्हती. मातंगांची माणसं म्हणाले काय केलं आमचं नाही, तिथं अस्मिता होती, आमची अस्मिता आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आंबेडकर चळवळीनं आम्हाला जे अधिष्ठान दिलेलं आहे, एक आंबेडकर चळवळीचे संस्कार आहे, त्याला जात मान्यच नाही. शोषित जे सगळे आम्ही जे आहोत, बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपला विचार संविधानाच्या माध्यमातून दिला, आंबेडकर चळवळीच्या लढ्याने विचार दिला, त्या लढ्यामध्ये जो जो शोषित आहे, जो जो पीडित आहे, जो प्रस्थापित व्यवस्थेचे जो जो शिकार आहे, या हे सगळे लोक आपले आहेत आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी ही आंबेडकरी चळवळीचा लढा आजपर्यंत सुरू आहे. या लढ्यामध्ये हा मातंगाचा आहे, ह्यो ढोराचा आहे, चांभाराचा असं पाहिलं नाही, पण आता पाहावे लागेल. आता मात्र त्यांची कसोटी आहे, यामध्ये मात्र त्यांची कसोटी आहे. एकेकाळी एखादा मातंग महाराच्या पोरग्याला काय पुढारी झाला म्हणून टिंगल ते केलेले असेल त्याला आता आत्मचिंतन करावं लागेल. हेच खरं तर या गोलमेज परिषदेचं एक हे आहे, वैशिष्ट्य आहे. म्हणजे याला एक प्रकारचं प्रचंड आता आजच्या परिस्थितीत महत्व आहे. गोलमेज परिषदेला आजच्या परिस्थितीत चिंतन कोण करतो? जो समाज मरू शकत नाही, जो समाज संवेदनशील आहे, जो समाज जागरूक आहे, तो चिंतन करतो. कोणत्या टप्प्यावर चिंतन करतो की त्याच्या पुढे आणखी जेव्हा एखादी भयानक एक रणांगण त्यासमोर उभा राहिलेलं असतं, तो आता आपल्याला आणखी हे जिंकायचं आहे. बाबासाहेबांनी आपल्याला मागं फिरायचं सांगितलेलं नाही, हे रणांगण आपल्याला जिंकायचं आहे. मित्र, मला परत तो मुद्दा दुरुस्त करायचा आहे. मी जेव्हा खैरलांजीला, मग माझ्या डोक्यात ते एक आग, एक चीड प्रचंड अशी, आम्ही काही मित्रांनी केलेले प्लॅनिंग, खैरलांजीला कसे भेटायचे, खैरलांजीला बाहेरच्या लोकांना प्रवेश नव्हता, मग आम्ही कसे जायचे, मग आम्ही वेश बदलायचा, वेश बदलून त्या खैरलांजी जायचं आणि भोतमांगेला विचारायचे काय घडलं, एवढं पण आमचं झालं म्हणजे. पण मी खैरलांजी पोहोचलो आणि खैरलांजी जेव्हा पोहोचलो तेव्हा भैयालालशी जेव्हा आमचा संपर्क, जेव्हा एक मन खुलं केलं, भैयालाने जे सांगितलं मन खुलं केलं, तेव्हा जो प्रचंड राग होता तो थोडा थोडा कमी होता. म्हणजे एका त्या जवळ एकदा मी त्यांचा एकदा झालो, त्या कुटुंबात मी बनलो. मला सांगायचा मुद्दा आहे की तिथं मातंग मी डोक्यात घेतलं असतं तर मी तिथपर्यंत गेलोच नसतो. हे माझ्या डोक्यामध्ये जे काय वेड निर्माण झालेलं होतं, काय मला काही गरजच नव्हती ते. मी नोकरीवर पाणी सोडायला तयार झालो होतो. माझ्या मुलांच्या करिअरचा मला काय डोक्यात विचारत नव्हता की आम्ही अजून माणूसच नाही आहे, काय आम्ही एवढं शिकून, एवढे भाषणं देऊन, एवढं सगळं करून काय जगण्यात काय अर्थ आहे, हाच एक विचारानं झपाटलेलो होतो. आणि तिथे गेल्यानंतर ती सगळी कागदपत्र पाहिल्यानंतर भोतमांगे हे मातंग नाही तर ते बौद्ध आहे, महार आहे, काय संबंध नाही त्याचा माझ्यावरती परिणाम झाला. महार काय आणि मातंग काय, आपल्यावर काय परिणाम त्याचा झाला नाही. तसं का मला मुद्दा हे सांगायचा आहे, आज मातंगांमध्ये जो 1 ऑगस्टला जो न्यायालय सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला तो निकाल इतका भयानक आहे, एका सडलेल्या अशा व्यवस्थेतून तो तयार झालेला आहे. त्याच्या पाठीमागे एक प्रचंड असं षडयंत्र आहे. ते कोणतं षडयंत्र आहे तर यांच्या यांच्यात भांडण लावणे म्हणजे तर नेमकं काय, तर तो खऱ्या अर्थानं इथल्या बौद्ध समाजाला प्रचंड अशा बौद्ध समाजाबद्दलची चीड आहे. मग बौद्ध समाजाबद्दलची चीड काय आहे? मातंग समाजाची का नसावी? किंवा मातंग समाजाची मागणी अशी होती की मातंग समाजाला असं वाटते बौद्धांमध्येच हे आरक्षणाच्या सवलती किंवा त्याला लाभ जास्त मिळतो आणि फास्ट मिळतो आणि आम्ही मागं पडू शकतो की काय, अशी त्यांच्या मनात चिंता आहे. ती काय होऊ नये.
ती नैसर्गिक असू शकते, प्रत्येक समाजामध्ये ती नैसर्गिक असू शकते किंवा त्याचा एखादा तशा पद्धतीचे प्रचारही झाले असतील, तशा पद्धतीचे चळवळ वाढल्या, तशा चळवळीच्या मागण्याही होत्या की आम्हाला त्याच्यात लाभ मिळत नाही. मित्र, हे सगळं करत असताना आपण बौद्ध समाज हा पुढारलेला समाज आहे हे कशावरून वाटतं? हे आरक्षणावर अजिबात वाटत नाही. फक्त 10% आरक्षणावर हा समाज पुढारलेला आम्हाला असं वाटतं. यामध्ये किती इंजिनियर आहेत, किती प्राध्यापक आहेत, किती डॉक्टर आहेत, किती सचिवालयामध्ये सचिव आहेत, नाही कोणी आहे. ते सगळे खाजगी कॉलेजमध्ये प्राध्यापक आहेत, हे सगळे अशी मंडळी आहेत. पण या लोकांमध्ये जो बाबासाहेब आंबेडकरांना तुम्हाला या व्यवस्थेतून बाहेर पडण्यासाठी जो विचार केला होता तो विचार त्यांनी श्रीमंती मांडली. मग इथला आमचा तरुण साधी सेंटरिंगचे काम करतोय तो, पण छान कपडे वापरतोय, छोटस का घर असताना छान वापरतो तो, आपल्या भिंतीवरती अशोक चक्र काढतोय, घरात बुद्धाचा स्टॅच्यू ठेवतोय, गावात जयंती उत्तम प्रकारे घालतोय, उत्तम प्रकारे व्याख्यान देतोय, उत्तम प्रकारे बोलतोय, त्याची भाषा सुधारली, त्याची वेशभूषा सुधारली, राहणीमान सुधारलं आणि एकंदरीत हे चित्र असं दिसतं त्या लोकांना, व्यवस्थेला असं चित्र दिसतं की 6 डिसेंबरला लाखो लोक जर जातात की बाबासाहेबांनी पर्यायी सांस्कृतिक केंद्र तयार केलं. जर 14 ऑक्टोबरला लाखो लोक तिकडे जात असतील, एक पर्याय केंद्र निर्माण केलं, 1 जानेवारीला लाखो लोक तिकडे जातील, एक पर्यायी संस्कृती निर्माण केली. मग हे जो नवा भारत ठरतो आहे याची चीड या समाजावर आहे, त्या मनुवादी व्यवस्थेची चीड या समाजावर आहे. मातंग समाज त्यांच्याशी टार्गेट, मातंग समाज त्यांचे टार्गेट, त्या 59 जाती त्यांच्या टार्गेट नाही. ते एकूण जातीचा तरी विचार, या जातीवर खूप अन्याय झालेला आहे, मातंग जात आहे आणि त्यात इतर आणखी काय जाती आहे त्यांना फार त्यांची प्रगती झाली म्हणून प्रस्थापित त्यांचं काय वाईट वाटतंय असं काहीच नाही. तर जो विचारांचा जो एक प्रकारचा लढा आहे, वैचारिक बदलाचा लढा आहे, आता आम्ही जे सगळे बोलत इथपर्यंत आलो ते सगळे हे बोलत असताना आपण एक अशी मशागत केलेली आहे. आपल्याला असं कसं वाटतंय आपण पेरत पेरून काय उगवलेलेच नाही आणि मग सारखं आपण स्वतः भरकटलेलं असं वाटतं आपल्याला, प्रत्येकाच्या मनाला वाटतं काय आम्ही भरकटलेला होता, कारण 60 वर्षे फुले आंबेडकर सांगत येतोय आणि जे महत्वाचा टप्पा आहे तिथंच जात नाही. महत्वाचा काय टप्पा आहे? शिका, संघटित संघर्ष करा. चौथी स्टेप आहे शासनकर्तीचा मार्ग. शासनकर्ती स्टेप आले की मागं पडतो आपण, इथं आपण थकतोय. तर इथं आपण म्हणजे 60 वर्ष तुम्ही फौजा तयार केला, तुम्ही 70 वर्ष तुम्ही सैनिक तयार केले, 70 वर्ष तुम्ही घरादारावर राख रांगोळी ठेवली, कशासाठी ठेवली? तुम्हाला फक्त आरक्षणच टिकवण्यासाठी ठेवली का? केवळ नुसतं एवढ्यासाठी ते केलेलं आहे का? केवळ बाबासाहेब आंबेडकरांच्या जयघोषासाठी चाललेलं आहे का? बाबासाहेबांचं स्वप्न काय होतं? जोपर्यंत माझ्या विचाराची या देशामध्ये सत्ता प्रस्थापित होत नाही तोपर्यंत माझ्या समाजाला न्याय मिळणार नाही. हे संविधान सुद्धा पुस्तक असू शकेल. सरळ सरळ म्हणजे बाबासाहेब असे म्हणाले, झाले त्याला होऊन गेले. परंतु मला आता असं म्हणायचंय, ज्यांना ज्यांना असं वाटलंय ज्या त्या मुलांना ते शाही सरांनी घेतलेल्या चिंतन परिषदेचे ते प्रचंड असे हेच असं मला वाटतं, कारण त्यांच्या मनातली खदखद त्यांनी क्लिअरच बोलले. तुम्हाला राग येऊ दे, नाही राग येऊ दे, त्यांनी बोलूच टाकलं. आमचे नेते असे आहेत, आमचे नेते आम्हाला घातक आहेत, आमचे नेते आमच्या आता भूमिका स्वीकारू शकत नाही. नेते व्यक्तिगत पातळीवर विचार करतात की काय आंबेडकरांचे जे राजकीय भूमिका नेत्यांनीच डावलली की काय, असाही प्रश्न होतो. आणि मला सगळ्यात खेदाची गोष्टी वाटते की या महाराष्ट्रात त्या अंतर्गत चळवळीमध्ये आम्ही ज्यांना साहित्यिक म्हणलो, त्यांची लेखणी म्हणजे सम्राट क्रांतिकारांची लेखणी आहे की ज्वालामुखी असं म्हणलो, हे सगळे साहित्यिक भाजपाचे आता समर्थन करतात. हे सगळे लेखक ज्यांना म्हणून आंबेडकर चळवळीचे लेखक आहेत, या चळवळ ह्यांनी कधी त्या निवडणुकीवर लिहिलं नाही भाजपाला बी दूर ठेवा आणि काँग्रेस सुद्धा आपला शत्रू आहे असं कधी लिहिलंच नाही त्यांनी, कधीच लिहिलं नाहीत बघा तुम्ही. म्हणजेच काय, हे तुमचे समांतर शत्रू कायम असणार आहे. मग तुम्ही नाही म्हणणार आहे का काँग्रेस ही संविधान वाचवणारी संस्था आहे आणि मग आपण भाजप शत्रू मानूया, काँग्रेस आपलं मित्र आहे. पण काँग्रेस तुम्हाला भाजप जो फॉर्म्युला वापरतो तो प्रत्यक्ष वापरतो आणि काँग्रेस काय वापरते, हे सुतारचं पोरगं, हे नारायण पोरगं, महाराज पोरगं ना, त्याला आपल्याला प्रचारासाठी आलो होतं ना, त्याला जाऊन झोडपावलं होतं ना, आता त्या आंबेडकर काय बोलत असेल तर मग त्याला गुप्त पद्धतीने कसे संपवायची काँग्रेस करत असतो. म्हणजे काँग्रेस आज वापरायचं, आज सुशील कुमार आमचा माणूस आहे, व्यासपीठावर त्याची स्तुती करायची, सगळ्या व्यासपीठावरती आमच्या वाद्यांनी काय दुसऱ्या खासदारांना निवडून आणलं, आम्ही अभिनंदन केलं त्यांचं. का तर तो फुले आंबेडकर विचाराचा खासदार आमच्या कोल्हापुरात येऊ दे आणि तो आलाच पाहिजे. आणि तुम्ही त्या व्यासपीठावर गेले ते आम्हाला बरोबर वाटलं, कारण का आता तुम्हाला अधिकारवाणीने त्यांनी बोलवणार या ताई तुम्ही चार प्रश्न सोडू शकाल, कारण का त्यांना नैतिकता थोडी तरी ठेवावं लागेल. मुद्दा आता विचार करून सगळ्यातून मला हे सांगावंच वाटतं, कारण तेच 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 बोलणं आता आपल्याला सगळ्यांना कंटाळा आलाय, कारण आपल्या सर सर होती. आपल्या समोर जे निर्माण झालेले जे प्रश्न आहेत ते कोणते आहेत, हे आपण जे आता जे तात्काळ संविधानात जे आता जे उपवर्गवारी त्या सगळ्या इम्पेरियल डेटा आला, मग खऱ्या अर्थानं त्या समाजाची सुधारणा झाली का, मग आपल्या ते सुधारणा कशी की खऱ्या अर्थानं बौद्ध समाजाची आर्थिक सुधारणा झाली का, मग त्यांची एकूण लोकसंख्या, म्हणजे एकूण लोकसंख्येपेक्षा मध्ये किती सुधारणा, किती लोक, हे सगळं पाहू लागेल. एवढं सोपं नाही, एवढं सहजासहजी आपण करून देणार नाही. पण मुद्दे मात्र कसे आहेत, मुद्दे मात्र धोक्याचे आले, म्हणजे उद्याचा काळ आपल्याला धोक्याचा आहे. उद्याचा काळ आपण जर का आम्ही असे जर का भरकटलेल्या अवस्थेत राहिलो तर उद्याचा काळ आपल्याला मात्र क्षमा करणार. कारण उद्याचा काळ, कारण का सगळ्या क्षेत्रामध्ये बघा, तुमच्यातला एक कार्यकर्ता कुठून जर का आरक्षण घेतला तर त्याला लगेच साहेब करतात, तो चार जणांना घेऊन जातोय, आता हे काम चालू आहे, तर तो दुसऱ्या संघटनेत हेच आहे, तुमचे कार्यकर्ते कंटाळलेले, ढेपाळलेले, नैराश्य आलेले, आता त्यांना विकत घ्यायचा आहे, तो धोक्याचा काळ आहे. होणार नाही तसे, परंतु हा धोक्याचा काळ आहे, हे आपण विसरून चालणार नाही.
मातंग समाज, ज्या समाजाला आमची आर्थिक उन्नती झाली नाही अशी त्याची भावना असणे हे नैसर्गिक असते. ते असे म्हणतात म्हणून आपले शत्रू नाही, त्याला आपली भूमिका पटवून द्यावं लागेल. इतर 59 जातीला ती पटवून द्यावं लागेल आणि एससी कॅटेगरीमध्ये आहे त्याला एक संघ ठेवावं लागेल आपल्याला. कारण बाबासाहेबांचा संविधानाच्या माध्यमातून दिलेलं जे आरक्षणाचं जे सूत्र होतं की ही सगळा पिछडा वर्ग आहे, जो 70% ओबीसी समाज आहे, सगळा पिछडा वर्ग आपल्या देशाची सत्ता आपल्या ताब्यात घेऊ शकेल यासाठीच ते आरक्षण होतं. आणि मला सर आवर्जून हे सांगायचं आहे की मी या कार्यक्रमाला येत असताना मी एक स्क्रिप्ट टायपिंगला दिली. मला गोलमेज परिषद हा शब्द त्यात नव्हता, चिंतन हा एवढाच फक्त शब्द प्रयोग होता. आणि मी जी स्क्रिप्ट टायपिंगला दिली आहे, कॉम्प्युटरला दिली, ती सेन्सॉरला पाठवायची आहे. आणि 83व्या महाराष्ट्र राज्य नाट्य परिषदेला जे आम्ही नाटक आता सादर करणार आहे की ज्या करारामध्ये राखीव जागांचा रिझर्व्हांचा जन्म झाला त्या पुणेकरांचे नेमके अंतरंग काय आहे आणि ती जी काही गोलमेज परिषद आहे ती गोलमेज परिषद सगळी लिहिलेली आहे. आज आपण गोलमेज परिषद आलेलो आहे. आणि याचं मला बरं वाटलं की गोलमेज परिषद काय करू शकते. गोलमेज परिषद एक राष्ट्र निर्माण करू शकते. गोलमेज परिषद एक व्यवस्था उलथून टाकू शकते हे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दाखवून दिलं. कारण बाबासाहेब गोलमेज परिषद एकटे पडलेले होते, गांधींनी त्यांना एकटे पडले होते, परंतु बाबासाहेबच जिंकले. आणि म्हणून आपण नुसतं या भावनेत आणि आविर्भावात आता राहून चालणार नाही. आता आपली एकदा रणनीती ठरवावी लागेल, एकदा ठरवावं लागेल. ह्या छोट्या मोठ्या संघटनाचा फार विचार करण्यापेक्षा एक राजकीय भूमिका घेणारा, एक आपला असा प्रभाव भूमिका घेणारा सर्वांना इथले सगळे बोलणारे, सगळे वक्ते, सगळे भूमिका मांडणारे, सगळे कार्यकर्ते उत्तम भूमिका मांडणारे. मारुतीने तर काय असं केलंय की मला वाटतं की मारुती मारुती की हनुमान आहे असं वाटायला लागलं. मारुती जे काय बोलला विश्वास होता, कारण त्यांना घटना बदलाचा त्यांचा कार्यक्रमच आहे आणि ते त्यांचा अपयश ठरलेला आहे. मग आता उद्याच आणखी ह्या टिकून राहण्यासाठी त्यांना आता संविधानाचं त्यांना भक्त व्हावं लागणार आहे, हा त्यांचा एक छुपा अजेंडा आहे. आणि म्हणून आता भाजप संविधानाची मंदिरं नावाची योजना राबवते, मग ते हे करते, ते करते, हा मुद्दा पण आपण चालू. संविधान हे बदललं जाईल ते धोका आहेच, आरक्षणासमोर धोका आहे. आमचं युनिट आहे, आमची आंबेडकरी चळवळीची ताकद आहे, ही जे ऐक्य आहे हे कसे ढेपळेल, हे कसे फुटेल आणि हे कसे फोडता येईल, हा एक डाव आहे, हा एक धोका आहे. आणि त्याच पद्धतीनं आम्ही एक व्यवस्था बदलून जो बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अंतिम ध्येय दिलं, अंतिम ध्येय जसं राज्यसत्ता तसं अंतिम धम्म धमाक झाले की ह्या देशाची ह्या हिंदू व्यवस्थेत आम्ही कदापि राहणार नाही. की आंबेडकरच म्हणाले की या हिंदू व्यवस्थेत मी मरणार नाही, तर आज देखील इथल्या आंबेडकरांना मानणारा कार्यकर्ता जर का तो हिंदू व्यवस्थेतल्या मानसिकतेत असून बाबासाहेबांबद्दल बोलणार असेल तर ते अपूर्ण सत्य आहे. आणि म्हणून हा धम्माचा विचार रुजवून एक धम्माचं राष्ट्र निर्माण करण्याचा या कार्यक्रमावरती तो खऱ्या अर्थानं आघात आहे, तो छुपाई याच्यावरतीच हल्ला आहे, कारण तो नागपूरच्या दीक्षाभूमीवरच सुरू झालेला आहे, हे आपल्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून मी सर्वांना हे सांगतो की आता येणारे जे आमचे नाटक आहे, त्या नाटकाचं नाव आहे गांधीनीतीचे 21 दिवस. त्या नाटकाचं नाव असं जबरदस्त आहे की इथले म्हणतात की सेन्सॉर होईल का, आम्ही करून घेऊ, हाय शाही सर कसं होतं आणि म्हणून हा सुद्धा एक विचार आहे. मित्रांनो, मुद्दा मला काय सांगायचं आहे, भीमा कोरेगावच्या युद्धामध्ये महार सैनिक लढलेच नाही म्हणून भीमा कोरेगावच्या युद्धात लढणाऱ्या एका वंशजाचं पुस्तक आहे, ग्रंथ आहे, त्याच्या युट्यूबवरती तुम्ही वाचताय की त्यात महार लढलेच नाही, त्यात माझे आजोबा होते माळवदकर आणि माझ्या आणि महार हे पेशव्यांच्या आणि मराठ्यांच्या विरोधात लढले. म्हणजे एक साहित्यिक हे सुद्धा आपल्याला माहित असलं पाहिजे. एक अशी याच्यामध्ये एक आयडिओलॉजिकल वार सुरू असते तिथे कधी प्रत्यक्ष असते, कधी अप्रत्यक्ष असते, आणि लेखणीनं पाजलेला जो डोस दिलेला असतो, विषारी डोस तो भयानक असतो. की त्या माणसाने एवढंच मुद्दे खोडत आलेले की भीमा कोरेगाव युद्धात महार भटांनी लढलेच नाही आणि आम्ही हेच मुद्दे घेऊन रणांगण 1860 लोकांसमोर आलो आणि यात सगळे आपापच उत्तर दिले आणि त्याला सेन्सॉरला मान्यता देणं भाग पडलं की आमचं एक शिक्कामोर्तब मारला. म्हणजे साहित्यिकांची ही सुद्धा चळवळ आहे, याला सुद्धा हे महत्व आहे. कारण का तुम्ही जे काही निर्माण करता ना, तर एक असा एक वर्ग असतो त्यांच्या घरात बसून की ते सगळं फोडत जातो आणि खोटा विचार, खोटा इतिहास लोकांकडे निर्माण करत असतो. लोकांना शेवटला वाटतं की नाही असाच इतिहास आहे. ते माळवणकर सारखा एखादा ॲडव्होकेट असं म्हणतो ना, भीमा कोरेगावमध्ये आपले लोक लढलेच नाही, नंतरची पिढी आमची असंच म्हणणार, त्याचं पुस्तक त्याच्या हाताला नाही भेटले असं. म्हणून मला सांगायचं आहे की या चिंतन बैठकीमध्ये अशा प्रकारचे छोटे मोठे जे मुद्दे आहेत, खदखद आहे, याचा गांभीर्याने सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. जे जे लोक बोलले ते मला खूप आवडते आणि सगळ्यांची माझी देखील खदखद आहे सर, सत्तेच्या गणिताकडे किंवा बाबासाहेबांचे शासन जमात पाहिले म्हणजे काम प्रयोग करू शकत नाही, याची प्रयोग पडू द्या का माणूस तर एखादा अनेक माणूस द्या लाट करू का निर्माण राहून दे त्याला 10,000 पडू देत होतं, पण त्यावेळी आम्ही आमचं बोलणार त्याच्यावरती, आम्हाला आता निवडून यायचं का सारखं हे काँग्रेसवाल्यांचं, का त्या भाजपवाल्यांचं, या जे एखाद्या मतदारसंघात आमच्या रुपादेवी वाघांना उभा करा की आणि तुम्ही नाही येऊ त्यांचं मनुष्य, पण आता तिथंच येऊन थांबतंय हे लक्षात घ्या. आणि ते म्हणलो political power is master key which can open each and every door. म्हणजे बाबासाहेब जसे म्हणले की राजकीय सत्ता हीच तुमच्या सगळ्या ह्याच्यावरची पुढे केली आहे आणि तिकडे जर का नाही आमची वाटचाल जर नसेल तर मग सारखे धक्कटले पण येणार, येणार आपण तिथेपर्यंत जाणार, परत मागं जाणार, नेहमी तिथेपर्यंत येणार, परत मागं जाणार, म्हणजे रणांगणाच्या सीमेवरून आपण काही परत जाणार, ते आता पुन्हा होता कामा नये अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि आम्हाला काय गोष्ट विचार ऐकायचे आहे. ठीक आहे. जय हिंद, जय हिंद.